कराडच्या राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या टीमने पुणे बेंगलोर महामार्गावर शिरवडगावच्या हद्दीत कारवाई करीत गोवा बनावटीचा अवैध मद्याचा साठा केलाय जप्त. सुमारे बत्तीस लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. राज्य उत्पादन शुल्क आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी, संचालक सर्वे विभागीय उपायुक्त विजय चिंचाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली वैभव वैद्य, राज्य उत्पादन शुल्क सातारा अधीक्षक यांच्या नेतृत्वाखाली निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क कराड यांच्या वतीने पुणे बेंगलोर महामार्गावर शिरवडगावच्या हद्दीतून जाणाऱ्या मार्गावर ही कारवाई करण्यात आली आहे. खास खबऱ्याकडून मिळालेल्या माहितीनुसार या परिसरात राज्य उत्पादन शुल्कच्या टीमने सापळा रचलाय. यावेळी गोवा बनावटीची अवैध मद्याची वाहतूक करणारा आयशर टेम्पो या परिसरात येताच या टेम्पोला सध्या ताब्यात घेण्यात आलाय. या आयशर टेम्पोमधून सुमारे बत्तीस लाख त्रेचाळीस हजार किमतीचा दारूबंदी गुन्ह्यातील मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी किरण कृष्णा नाईक, वय बावीस वर्षे, राहणार सतमत बांदा, तालुका सावंतवाडी, जिल्हा सिंधुदुर्ग यास महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलमांतर्गत सध्या ताब्यात घेण्यात आले. सदरची कारवाई निरीक्षक श्री एस एस साळवे, दुय्यम निरीक्षक डॉक्टर उमा पाटील, दुय्यम निरीक्षक शरद नळे, सहाय्यक दुय्यम निरीक्षक पी आर गायकवाड, जवान व्ही व्ही बनसोडे, महिला जवान राणी काळुके यांच्या पथकाने केली आहे. सदर गुन्ह्यातील तपास डॉक्टर उमा पाटील, दुय्यम निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क कराड यांच्या वतीने करण्यात येतोय. जिल्ह्यामध्ये बनावट दारू तसेच हातपट्टी दारू निर्मिती, विक्री, वाहतूक तसेच कोणत्याही प्रकारच्या दारूची निर्मिती, विक्री, वाहतूक होत असल्याचे दिसल्यास त्यांनी कराडच्या राज्य उत्पादन शुल्कला याची खबर द्यावी, असे आवाहन सध्या या कार्यालयाकडून करण्यात आले आहे.